सतत 18 वर्ष अविरतपणे संस्थेचे सर्व जे कार्यकर्ते आहेत यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा अघटित घटना न होता अगदी सुसंघटितपणे हा उत्साह आणि हा गोपाळकाला 2024 आपण सेलिब्रेट करतोय. आणि ह्या वर्षीचं विशेष एक आकर्षण असं आहे की महिलांचा सन्मान या गोविंदा आणि ह्या मंडळातर्फे केला जाणार आहे. मला वाटतं एक तुमच्या हस्ते अशी पैठणी देऊन आपण एक महिला या ठिकाणी काढायची आहे. एक लकी ड्रॉ दादांच्या हस्ते.
आणि सुंदर असे 7 थरांचा अट्टहास. कुठलं पथक? आई गावदेवी गोविंदा नेवाळी सुंदर असे 7 थरासाठी सज्ज होत आहे. सर्वांनी लक्ष द्या आणि सहकार्य करा. आज आमच्या लाडक्या आमदार साहेबांच्या समोर हे 7 थरांचा सुंदर थरारा इथे नेवाळी मित्रमंडळातर्फे साजरा होत आहे. आणि 1 2 3 आणि 4 थरी सुंदररित्या
बाकीच्या गोविंदा पथकांना जरा विनंती आहे की आपण हात समोर करून आपल्या गोविंदाला संरक्षण द्यायचं आहे.
आणि 6 थरासाठी सज्ज आणि सुंदर अशी एकता आणि एकीचे बळ इथे दिसत आहे. आणि सुंदर अशी 7 थरांची सलामी आई गावदेवी नेवाळी.
जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या या गोविंदा पथकासाठी. 7 थरांचा हा थरार या ठिकाणी नेवाळी गोविंदा पथकाने सादर केलेला आहे.
आणि आमचे महाराष्ट्र सेनेचे लाडके शहर संघटक श्री दादा काळन यांचे हार्दिक स्वागत.
रोशन,
हर्षदादा यांचे हार्दिक स्वागत.
सतत 18 वर्ष या गोविंदा पथकांच्या माध्यमातून हा दिवस साजरा करतोय आणि दिवसेंदिवस या गोविंदांचा उत्साह बघता गोविंदा पथकांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा असा जोश येतो.
आणि एक सुंदर अशी एक लावणी आणि मंगरुळ गावचे आमचे लाडके राजेदादा पाटील यांच्या इथे आगमन झाले, त्यांचे हार्दिक स्वागत. राजेदादा पाटील,
चिट्ट्या आणा.
अमित भाऊ सोनावणे यांचे हार्दिक स्वागत. आणि अनिलदादा वायणे यांचे हार्दिक स्वागत.